गणपती बाप्पाच्या आगमनाला अवघा एक दिवस शिल्लक असताना vasai ते virar दरम्यानचे रस्ते खड्ड्यांनी अक्षरशः छिन्नविच्छिन्न झाले आहेत. vasai पश्चिमेतील वालिव नाका ते vasai फाटा या रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. मोठमोठ्या खड्ड्यांमुळे मार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली असून वाहन चालकांना रोज 1 ते 2 किलोमीटरपर्यंत लांबच लांब ट्रॅफिकचा सामना करावा लागतोय. या खड्डेमय रस्त्यावरून प्रवास करणे प्रवासी आणि वाहन चालकांसाठी फारच त्रासदायक ठरत आहे. प्रत्येक क्षणी अपघाताची भीती डोक्यावर असून गाड्यांचे मोठे नुकसान होत आहे. या मार्गावरून दरवर्षी अंदाजे 200 ते 250 सार्वजनिक गणेश मंडळांचे बाप्पा आगमनासाठी येतात, परंतु यंदा मंडळांच्या कार्यकर्त्यांना खड्ड्यातूनच जोखमीवर बाप्पाला न्यावे लागत आहे. नागरिकांनी प्रशासनावर रोष व्यक्त करत गणपती बाप्पाच्या स्वागताला सज्ज असताना शहराच्या मुख्य मार्गावर अशी अवस्था असणे ही लाजिरवाणी बाब असल्याचं म्हटलं आहे.
तुम्ही बघितलं ते vasai पूर्व पट्टीमध्ये, म्हणजे vasai भागातच बघितलं तर उद्या गणपती येणार आहेत आणि तुम्ही बघितलं ते गणपती उद्या येणार, अजून रस्त्याचा ठिकाणा नाही. आज तुम्ही बघितले तर जागोजागी तुम्हाला ट्रॉफिक दिसेल. महानगरपालिकेला आम्ही वारंवार सांगितलं की रस्ते ताबडतोब बनवण्यात यावं, पण महानगरपालिका बनवायला तयार नाही. ते खाली एवढंच या ठिकाणी पडलेलं आहे का ते अनादू बांधकाम असेल त्या ठिकाणी धावतात, पण हे लोकांच्या समस्या ज्या ज्या समस्या आहेत त्याच्यासाठी ते अजिबात दुर्लक्ष करतात.
दुचाकी चालवताना इतका त्रास होतो की अक्षरशः म्हाताऱ्याची कंबर कशी दुखते तशी एखाद्या तरुण मुलांची आणि तरुणांची कंबर दुखेल एवढी रस्त्याची वाईट अवस्था आहे. उद्या गणपती येणार आहेत, परवा गणपती येणार आहेत आणि रस्त्यांची अवस्था बघा. हे लोक एका रात्रीत काम करतील थुकपट्टीचं आणि ते परत पाऊस पडला की परत जाणार, मग विसर्जनाला पुन्हा तेच यांचं थुकपट्टी काम. रस्ता तर जिथून सुरू होतो वालीव नाक्यापासून ते पूर्ण vasai पूर्वेचा पट्टा पूर्ण खराब आहे, कुठेच चांगला नाही. आणि इथून आता आपण बघू शकतो या खड्ड्यांमुळे 1.5 ते 2 किलोमीटरची ट्रॅफिकची रांग लागलेली आहे.